सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली काय प्रमुख मागणी होती आणि कलेक्टर कडनं काय आश्वासन मिळालं आमची प्रमुख मागणी अशी होती की आता दोन दिवसापूर्वी आमच्याकडं पाऊस आणि धुक्याने बागेचे खूप सारे नुकसान झाले होते त्या संदर्भात जेव्हा आम्ही माहिती काढली तर आमच्या मंडळात वाघ्रळ ठिकाणी जे असलेलं प्रजन्यमापक या मापकामध्ये दोन दिवसाचा पाऊस हा निरंकदा दाखवण्यात येत होता आणि विमा कंपनीकडून याचा कोणताच मोबदला की पाऊस निरंक दाखवल्यामुळं मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांना विमा मिळत नसल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो आणि सविस्तर त्याविषयी चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मापकाचा जो विषय आहे तो मी मार्गी लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आणि बाकीचं पाणद्रस असेल सामूहिक शेततळे असेल याच्यासाठी अनुदान असेल आणि बँकेचे काही मुद्दे होते युनियन बँकेचे त्या त्या संदर्भातही साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के प्रयत्न करतो की आ, मला यात काय बदल केला जाईल म्हणून दोन दिवसापूर्वी तुमच्या परिसरामध्ये पाऊस पडला होता त्यामुळे द्राक्ष बागांचं नुकसान झालं होतं कृषी विभागाने काही के पंचनामे केलेत का आणि त्या संदर्भात काही बोलणं झालं कृषी विभागाचा जो कारभार आहे हा सगळा भोंगळ कारभार झालेला आहे कृषी विभागाने दोन दिवसापूर्वी आमच्याकडे पंचनामे तर आमच्या दे कत्त काही केले नाही पण परंतु प्रत्यक्षदर्शी त्यांनी जे नुकसान झालंय ते बघितलंय आणि आशा करतो आम्ही की येत्या आठ दिवसाचा वेळ देऊन आठ दिवसात का ते काहीतरी त्याच्यावर मार्ग काढतील आणि पंचनामे करतील अशी पंच आशा बाळगतो आणि त्यानंतर जर पंचनामे नाही केले किंवा शेतकऱ्यांना मोबदला नाही भेटला तर यापेक्षा दुसरा काय अजून पर्याय मार्ग शेतकऱ्याला काय केला जाईल आणि कसं त्या संदर्भात पाऊल उचल जाईल निश्चितच ठरवू त्या हो त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी कृषी अधिकारी यांचं जे आहे त्यांचा जे कारभार चालतो आणि त्यांच्याविषयी जे शेतकऱ्यांना उडवडीचे उत्तर देतात त्यांच्याविषयी तक्रार आम्ही केलेली आहे प्रजन्य महाराष्ट्र किती दिवसापासून बंद आहे तुम्हाला कधी कळाव प्रजन्यमापकाचा विषय असा आहे की प्रजन्यमापक बंद आहे का चालू आहे हे प्रशासन ठरवा ते आम्ही बंद आहे का चालू आहे हे आम्ही नाही ठरवलंय कारण ज्यावेळेस आम्ही डाटा मागतोय आणि प्रजन्यमापकाने दोन दिवसापूर्वी पाऊस पडला नाही असं निरंक दिलेला अहवाल त्या अहवालाच्या अनुसार आम्ही तालुका कृषी अधिकारी यांना त्या प्रजन्यमापकाच्या थोड्याच अंतरावर असलेल्या शेतात तिथं घेऊन गेलो होतो की त्या ठिकाणी प्रजन्यमापक जर तुमचा निरंक अहवाल जर दाखवत असेल तर ह्या एक किलोमीटर असणाऱ्या शेतात इथं नुकसान कसं झालंय हे त्यांना प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथं दाखवलेलं आहे हो नक्कीच साहेबांनी बन, जी चर्चा केली त्याच्यावर नक्कीच समाधानी आहे आणि याच्या अगोदरही जिल्हाधिकारी साहेबांनी खूप सारी शेतकऱ्यांना मदत केलेली आणि अशी आशा बाळगतो की साहेब शंभर टक्के यावेळेस आम्हाला मदत करते ओके okay. आपलं नाव विनोद कैलासराव उळे पाटील एकदम